श्री स्वामी समर्थ सर्वांना. या वेळेमध्ये गणेश स्थापना चुकूनही करू नका आणि ती वेळ म्हणजे राहूकाळ. राहू काळामध्ये आपण कोणतेही शुभ आणि मांगलिक कार्य करत नाही. दोन हजार पंचवीसमध्ये गणेश चतुर्थी ही सत्तावीस ऑगस्ट बुधवार या दिवशी आहे. बुधवारी गणपती बाप्पांचं आगमन आपल्या सर्वांच्या घरात होणार आहे. या दिवशी गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना कोणत्या शुभ वेळेत करायची आहे आणि कोणता अशुभ वेळ आहे जो आपल्याला टाळायचा आहे याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची मूर्ती आणताना आपल्याला ती व्यवस्थित नीट आणायची आहे, कारण या दिवशी भरपूर अशी गर्दी असते, मूर्ती तुटू शकते, भंग होऊ शकते, धक्का लागू शकतो. अशा वेळेस जर का चुकून मुलांकडून किंवा धक्का लागल्यामुळे गणपती बाप्पांची मूर्ती जर का भंग झाली तर मनात कुठलेही वाईट विचार न आणता ह्या मूर्तीला दही भाताचा नैवेद्य दाखवून तुम्ही ह्या मूर्तीचं विसर्जन करायचं आहे आणि दुसरी मूर्ती तुम्हाला घरात घेऊन यायची आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे गणपती बाप्पांची मूर्ती आणताना ती नेहमी झाकून आणावी. तिचं मुख हे नेहमी झाकून आणायचं आहे. जी व्यक्ती मूर्ती आणणार आहे तिच्या डोक्यावर टोपी किंवा रुमाल असावा. महिला असेल तर महिलांच्या डोक्यावर पदर असावा किंवा ओढणी असावी. मूर्ती आणताना ती नेहमी हसऱ्या मुखाची आणावी आणि गणपती बाप्पांची मूर्ती ही नेहमी बसलेल्या स्वरूपात आणायची. उभी मूर्ती चुकूनही आणू नये. तर बघा, गणपती स्थापनेचा हा अतिशय शुभ मुहूर्त जो आहे तो मुहूर्त सकाळी अकरा वाजून पाच मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तसं पाहिलं तर तुम्ही या दिवशी, कारण या दिवशी गणेश चतुर्थी असल्यामुळे तुम्ही अगदी सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत गणपती बाप्पांची स्थापना करू शकतात, कारण हा संपूर्ण दिवस त्यांचाच आहे. परंतु फक्त आपल्याला राहू काळ या वेळेत पूजा करायची नाहीये. तर बघा, सत्तावीस ऑगस्ट बुधवार या दिवशीचा राहू काळ हा दुपारी बारा वाजेपासून ते एक वाजून तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजेच बारा ते दीड या वेळेत आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची नाहीये. तुम्ही त्या बारा वाजेच्या अगोदर गणपती बाप्पांची स्थापना करू शकतात किंवा तुम्ही दीड वाजेनंतर गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे, कारण हा जो वेळ आहे हा राहू काळ आहे आणि ह्या काळात आपण कुठलेही शुभ आणि मांगलिक कार्य करत नाही. त्याचप्रमाणे ज्यांना अत्यंत शुभ वेळेत देखील पूजा करणं शक्य नाही त्यांनी सकाळपासून बारा वाजेपर्यंत पूजा करा किंवा दीड वाजेनंतर तुम्ही सूर्यास्तापर्यंत गणपती बाप्पांची स्थापना करू शकतात. आता गणपती बाप्पांची स्थापना कशी करायची, अगदी घरच्या घरी सोपे मंत्र म्हणून गुरुजींना न बोलवता तुम्ही पूजा कशी करू शकतात याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.